हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण रिकाम्या चौकटीत योग्य संख्या लिहिणे, याच्यावर टिंब आले, इथे नसतं हा टिंब, योग्य संख्या लिहिणे. तर आता बघा, आठ गुणुले पाच बरोबर चौकोन आहे. मग इथे किती येणार? पंचाटा चाळीस किंवा आठ पंच चाळीस लिहूया. आता आठ गुणुले टिंबटिंब बरोबर चौसष्ट. मग किती आठे चौसष्ट? हां, नाही येत नसेल तर आठचा पाडा बोलायचा चौसष्ट येईपर्यंत. आठी आठी चौसष्ट. मग चार गुणुले किती म्हणजे बत्तीस येणार. किती चोक बत्तीस? आठ चोक बत्तीस किंवा चार चारचा पाडा बत्तीस येईपर्यंत बोलायचा. आठ चोक बत्तीस. आता सहाचा पाडा बोलायचा अठ्ठेचाळीस येईपर्यंत. आठ स आठ सक अठ्ठेचाळीस किंवा सहाचा पाडा अठ्ठेचाळीस येईपर्यंत बोला. सहा आठे अठ्ठेचाळीस. मग इथे आठ येणार. आठ गुणुले किती म्हणजे चोवीस येणार. आठचा प पाडा बोला बघूया. काल आपण लिहिला ना, पाठ केला. आठ एके आठ, सोळा आठरी चोवीस. मग तीन येणार. तीना आठा चोवीस. दोन गुणुले किती म्हणजे सोळा. किती दुणे सोळा? आठ दुणे सोळा. किती गुणुले आठ म्हणजे छप्पन. आठी साती छप्पन. एक गुणुले किती म्हणजे आठ येणार. इथे नऊ लिहिले तर नऊ एके नऊ येणार. सात लिहिले तर सात एके सात. एक लिहिला तर एकी एकी एक. मग ह्याच्यावरून आपल्याला काय समजतं? इथे आठ आहेत. मग आठने एकला गुणलं तर आठच उत्तर येणार. कोणत्याही संख्येने एकला गुणलं तर तेवढीच उत्तर तेवढंच येतं, जेवढी संख्या असेल तेवढं. मग आठ एके आठ, मग इथे आपले आठ येणार. चला मग उद्या भेटूया. बाय.